असं म्हणतात, आई पुढे कितीही मोठं संकट येऊ द्या, पिल्लांसाठी ती सर्व काही करायला तयार असते. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओनं लाखो करोडो लोकांची मनं जिंकून घेतलेली आहेत. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की दोन कावळ्यांनी चिमणीच्या पिल्लावर हल्ला केल्यानंतर इथं त्या पिल्लासाठी आईने जे केलेलं आहे ते पाहून तुम्ही चकितच व्हाल. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की कावळ्याने चिमणीच्या पिल्लाला पंजात धरल्यानंतर आईने त्या कावळ्याशी लढत घेत त्या पिल्लाला सोडवलेले आहे. त्या दोन कावळ्याशी लढा देत आपल्या पिल्लाला तिने सोडवलेले आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. तर आई ही आईच असते, ती पिल्लासाठी काहीही करू शकते, अशा अनेक कमेंट्स लोकांच्या इथे आलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगल्याच प्रमाणात व्हायरल होत आहे.